हा, चल ये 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 ये. हा, म्हण हिला म्हण.
चोर कुठे गेला?
काय म्हणला?
काय म्हणला?
कुठे गेला चोर?
कुठे चोर गेला?
काय म्हणला तुला?
काय तुला म्हणला?
सांग नाही तर गोळी घालेन.
तुला गुरी गाणी.
सांग लवकर.
सांग नकर.
लवकर सांग.
नको सांग.
हात पुढं कर गोळी घालायला. सांग लवकर नाही तर गोळी घालेन.
गुरी गाणी सांग.
मोठ्याने म्हण, मोठ्याने म्हण.
सांग.
सांग लवकर. आताचा चोर काय म्हणला?
आता तो चोर कुठे गेला?
काय म्हणला सांग.
काय म्हणला सांग.
खरं खरं सांग.
खरं सांग सांग.
ए हस नको ए पोरे. म्हण खरं खरं सांग.
खरं सांग सांग.
खरं सांग.
खरं सांग सांग.
मला सिंग म्हणत्यात.
सिगन मारतात.
इकडं बघ हिच्याकडं म्हण. मला सिंग म्हणत्यात.
सिगन मारतात मला.
हिथं बघ, हिथं हिच्याकडं. हा म्हण, मला सिंग म्हणत्यात.
सिगन मारतात मला.
सांग नाही तर माझी सटकन.
सत्यान माझी.
सटकन.
सत्यान.
मोठ्यान म्हण. सांग नाही तर माझी सटकन.
सांग. सत्यान.
गोळी घालीन नाही तर.
गुरुनाथ नाथ गुरुनाथ
नाही नाही नाही.
नीट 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 म्हण.
गाडी.
सांग नाही तर माझी सटकन.
सत्यान गाडी गुरी गाडो.
असं म्हण. आता माझी सटकली.
माझी शतकी.
आईच्या गावात,
आजी गावात.
आईच्या गावात
आजी गावात.
माझी सटकली.
माझी शतकी.
हिच्याकडे बघ ए बाबा. आईच्या गावात
आजी गावात.
माझी सटकली.
माझ्या शतकी. पप्पा पाणी प्यायचं.
हा आता आता ए थांब ए थांब की बाबा.
असा असा हात कर, गोळी घालीन एकदा.
हा हम्म. आता आता एक काम कर. आ इकडे इकडे.
सांग लवकर.